कवितेचं शीर्षक आहे डोके उतरवून ठेवून. कवी डॉक्टर श्रीपाद भालचंद्र जोशी. बोलणाऱ्याने बोलू नये, ऐकणाऱ्याने ऐकू नये, करणाऱ्याने करू नये, बघू नये बघणाऱ्याने, त्याला हवे ते ते. बोलणाऱ्याने बोलू नये, ऐकणाऱ्याने ऐकू नये, करणाऱ्याने करू नये, बघू नये बघणाऱ्याने, त्याला हवे ते ते. ठाऊक आहे का अशी ही परिस्थिती आपल्याला उचलून नेमकी कुठे नेते? बोललात की काठी, हल्लात की लाठी, चाललात की पाठी, प्रत्येकाच्याच बसू लागली आहे. बोललात की काठी, हल्लात की लाठी, चाललात की पाठी, प्रत्येकाच्या बसू लागली आहे. वर पुन्हा ही मंडळी फिदी फिदी हसू लागली आहेत. वर पुन्हा ही मंडळी फिदी फिदी हसू लागली आहेत. तूही चूप, मीही चूप, सारे कसे गुपचूप. तूही चूप, मीही चूप, सारे कसे गुपचूप. हे नेमके चालले आहे तरी काय? हे नेमके चालले आहे तरी काय? डोके उतरून ठेवून कुठे नेतायत आपल्याला आपलेच पाय. डोके उतरून ठेवून कुठे नेतायत आपल्याला आपलेच पाय. कविता सादरीकरण मोरेश्वर बागडे.